हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोडताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, हे बघू शकता व्हिडिओ आहे संडेचा, तर संडे स्पेशल आज स्वयंपाक केला होता. तर हे हिरवं कालवण केलं होतं मच्छीचं पापलेटचं, तर हिरवं मसाल्यात केलं होतं. ह्याची ह्याचा व्हिडिओ वेगळा काढला होता, पण माझ्याकडनं चुकून काल दोन व्हिडिओ डिलीट झाले. कसे काय झाले काय मला माहिती नाही. तर हा मी शॉर्टमध्ये काढला होता, तो ॲड केलेला आहे. म्हणजे ताईंना सांगावं, परत तुम्ही म्हणता ताई रेसिपी पूर्ण दाखवली नाही, म्हणून साठी मी ॲड केलेला आहे. तर मस्त असं कालवण केलं होतं, त्याचा व्हिडिओ वेगळा एडिट केला होता, वेगळा टाकणं होते, पण असं चला थोडक्यात तुम्हाला बघायला भेटलं. आणि नंतर मग छोट्या मोठ्या क क म्हणजे किचनच्या टिप्स होत्या, भा फ्रीजमध्ये भाजीपाला वगैरे कसं स्टोअर करून ठेवायचं, साफ वगैरे म्हणजे कसं स्टोअर करायचं, तो सुद्धा व्हिडिओ डिलीट झाला. असे दोन व्हिडिओ डिलीट झालेले आहे. चला तर मग आता आपल्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर अगोदर तुम्हाला कढई दिसत असेल, कढईमध्ये कालवण झालेलं होतं. तर पहिला तो व्हिडिओ शूट केला होता मी रेसिपीचा, हिरव्या मसाल्यातल्या कालवणाचा. नंतर मग म्हणले की ब्लॉगिंग करावं, पण असं झालं की व्हिडिओ नंतर रात्री बघायला गेले तर व्हिडिओ डिलीटच झाला अचानक. काय कुठलं माझं म्हणजे बोट दबलं कुठं माहीत नाही, बोलता वेळेस असं झालं. दोन व्हिडिओ डिलीट झाले, ठीक आहे. तर आता हे बघू शकताय स्वयंपाकाचा मेनू सांगते. आज संडे आहे, तर संडे स्पेशल म्हणजे पापलेट होते, पापलेट फ्राय आणि पापलेटचं हिरवं हिरव्या मसाल्यातलं कालवण, भात, चपाती आणि टॅमॅटो चटणी. तर इथे मी आता पीठ मळायला घेत आहे. भात झाला होता कुकरमध्ये, तुम्हाला इथं भात दिसत असेल तर भात झाला होता, कालवण झालं होतं. आणि सकाळीच मच्छी घेतली होती पापलेट, तर ती साफ वगैरे करून ठेवली होती हळद मीठ लावून फ्रीझरमध्ये ठेवली होती. तर आता मी स्वयंपाक किचनमध्ये आले होते, फ्रीझरमधून बाहेर काढून ठेवलेले आहे, म्हणजे थ थंड होण्यासाठी, कारण की फ्रीझरमध्ये बर्फ होतो थोडासा, त्याच्यामुळं मग मी आता बाहेर काढून ठेवली आहे. आणि इथे बघू शकताय टॅमॅटो चटणी करत आहे. कांदा टॅमॅटो मस्त असं कापून घेतलेला आहे. ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि इथे बघू शकता टॅमॅटो चटणी मस्त अशी करून घेत आहे. आणि व्हिडिओ कालचा व्हिडिओ कसा वाटला, छोटा व्हिडिओ बनवला, छोटा व्हिडिओ बघायला आवडेल का तुम्हाला असं फक्त रेसिपीचा वगैरे, ते पण मला नक्की सांगा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण परत एकदा विचारते, सांगा. आणि हे बघू शकताय टोमॅटोची चटणी करत आहे. तर चपात्या वगैरे राहिल्या आहे, चपात्या करायच्या होत्या आणि मच्छी फ्राय करायची होती, तर मी लास्टला केलं. आणि लास्टचा थोडासा लुक पण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि इथून पण थोडासा पुढचा पण व्हिडिओ शूट केला होता, तो पण काय झालं माहीत नाही, तो पण कट झाला, काय झालं म्हणजे तो मला असं वाटतं व्हिडिओ स्टॉप होता आणि मी मला वाटलं म्हणजे मी ऑन केला आणि तो व्हिडिओ स्टॉपच राहिला. मसाले वगैरे टाकताच दाखवलं होतं, नंतर शोधलं तर मला असं वाटलं डिलीट झालं का ते पण मला माहीत नाही. दोन झाले का तीन व्हिडिओ डिलीट झाले, कारण टमॅटोची चटणीचा पूर्ण व्हिडिओ केला होता. हा लास्टचा बघा व्हिडिओ आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.